SPN news, आवाज नाशिकचा.
आत्ता वाजले आहेत 11:45. माझ्या पाठीमागे बघू शकता की आत्ताच जल्लोष या ठिकाणी सुरू झाला आहे. या ठिकाणी गुलाल उधळून राजाभाऊ वाजे यांचा जल्लोष केला जात आहे. राजाभाऊ वाजे यांच्या नावाने या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघू शकता की भयंकर अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. मोठ्या जल्लोषात या ठिकाणी अलका गायकवाड आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की एकंदरीत निकाला अगोदरच या ठिकाणी गुलाल उडवला जात आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
आम्हाला जे अभिप्रेत होतोय राजाभाऊ वाजे हे निवडून येणार होते, आम्हाला माहिती होतं. हे गद्दार विरुद्ध खुद्दारची लढाई होती आणि त्या लढाईमध्ये राजाभाऊ वाजे हे म्हणजे 2-3 लाखांनी निवडून येणारे हे आम्हाला अपेक्षा होती आणि राजाभाऊ निवडून येणार आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तळागाळातला माणूस आहे, सर्वसामान्यातला कार्यकर्ता आहे आणि राजाभाऊ वाजे अतिशय मनमिळाऊ, प्रामाणिक आणि आम्ही नाही म्हणत, छोट्या छोट्या मुलापासून मोठ्या माणसापर्यंत, म्हाताऱ्या लोकांपर्यंत सगळ्यांना राजाभाऊ खरोखर राजा स्वभावाचा हा राजाभाऊ वाजे आहेत.
या ठिकाणी अजूनही काही गुलालात माखलेले या ठिकाणी बंधू आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की निकालापूर्वीच गुलाल, आता 11:45 वाजलेले आहेत, जवळपास 4-5 वाजतील तरी निकालासाठी, परंतु आपला हा जल्लोष गगनात मावेनासा झाला आहे, आम्हालाही कळत आहे, परंतु याच्या मागचं कारण काय?
या विकासाचं कारण एकच, इंडिया आघाडी. महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी सर्वांनी साथ दिलेली आहे आपल्याला आणि एक नंबर काम केलेलं आहे सगळ्यांनी. सर्व काँग्रेस असू द्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असू द्या, राष्ट्रवादी शरद पवार गट असू द्या, यांच्यावर लोकांनी सहानुभूती दाखवून आणि चांगल्या प्रकारे जल्लोष केलेला आहे आणि हा विजय लोकांनी हातात घेतल्यामुळे आपला झालेला आहे.
म्हणजे एकंदरीत हा सामान्य माणसाचा विजय आहे असं या ठिकाणी या बंधूंचं म्हणणं आहे. या ठिकाणी अजूनही काही तरुण आहेत, आपण तरुणाला विचारणार आहोत की दादा, या ठिकाणी आता बघा की निवडणुकीपूर्वी निकालापूर्वीच आपण जल्लोष करत आहात, एकंदरीत तरुणांचं भविष्य काय, याबद्दल राजाभाऊ वाजे काय करणार जर निवडून आले तर?
राजाभाऊ वाजे काय करणार असं, राजाभाऊ वाजे खासदार झाल्यानंतर त्यांनी केंद्रामध्ये ते बोलले होते, आम्ही तरुणांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न त्याच्यावर जाब विचारणार, जनतेसाठी ते सदैव ते बरोबर असणार, ते जनतेच्या बरोबर आहे, म्हणून तर जनतेने त्यांना एवढा मोठा कौल आणि प्रतिसाद देऊन त्यांना विजयी केलेला आहे. तसेच भगरे सर पण आमचे दिंडोरी मतदारसंघातनं भगरे सरांना पण सर्वसामान्य माणूस आणि एक शिक्षक, त्याच्यामुळे आम्ही दोघांना पण.
सर्वसामान्य माणूस.
आणि एकंदरीत दिंडोरी लोकसभा मतदारसंघात दोन भगरे गुरुजी आहे, दोघेही सर आहे, याचं काही कन्फ्युजन वाटतं का तुम्हाला झालं असेल?
दोघे सर नाहीये, दुसरे भगरे गुरुजी ते शेळ्या वाळताय, त्यांना सर अशी पदवी आहे, त्याच्यामुळे ते मत डिवाइड झालंय, त्याचा काही एवढा इफेक्ट पडणार नाही. पण ते तुतारी आणि पिपाणी अशा निशाण्या होत्या, त्याच्यामुळे लोक कन्फ्युज झालेले आहे. पण तरी सुज्ञ मतदार आहे. भगरे सर हा सर्वसामान्य माणूस आहे, जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, पंचायत समितीमध्ये काम केलेलं आहे आणि खेडेगावातला एक सर्वसामान्य माणसाने ही निवडणूक सगळी सर्वसामान्य माणसांनी हातात घेतली होती आणि कुठल्याही निवडणुकीमध्ये कोणालाही बी काही दिलं नाही. समोरचे केंद्रीय मंत्री एवढे टॉपच्या, त्यांना हरवण्याचं काम भगरे सर करतील हे आम्हाला विश्वास आहे आणि ही जी निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली होती.
जसं की आम्ही लासलगाव मध्ये घेतलं होतं की तिथे कांदा लिलाव बंद पडतात वारंवार, जर भगरे गुरुजी खासदार झालेत तर त्याचा काही फरक पडेल का त्या लिलावावरती?
100% फरक पडेल, आम्हाला तीच अपेक्षा आहे. कांद्याचे शेतकरी इतके वैतागले या बीजेपी सरकारला का यांनी 40% निर्यात शुल्क लावलं आणि निर्यात चालू केली, पण त्याचा शेतकऱ्यांना काहीच फायदा झाला नाही. आज निर्यात खुली असते तर शेतकऱ्याच्या पदरात दोन पैसे पडले असते आणि शेतकरी समाधानी सुखी झाला असता. तर शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे कांद्याच्या विषयाबद्दल. भारती पवार म्हणते नाफेडची खरेदी चालू कर, नाफेडचा आणि निर्यात बंदीचा कुठलाही फरक नाही, कुठलाही फरक पडत नाही. नाफेड ही संस्था आहे, ती माल स्टॉक करते आणि नंतर ती नंतर विकती, असं आहे ती. तुम्ही निर्यात खुली करा ना, निर्यात खुली केली तर तुमच्या पाठीमागे आम्ही राहिलो असतो शेतकरी.
निश्चितच एकंदरीत जर भारती पवार यांनी निर्यात खुली केली असती तर ते राहिले असते पाठीमागे, असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी अजूनही एक महिला आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की ताई, एकंदरीत निकालापूर्वीच गुलाल यामागे काय सांगाल आपण?
कांदा प्रश्न महत्वाचा आहे, कांदा प्रश्न.
मेन म्हणजे शेतकरी सगळे जे हवालदिल झाले होते मागच्या 10 वर्षापासून, तर ते आज एवढे खुश आहेत आणि त्यांना राजाभाऊंकडनं खूप अपेक्षा आहेत आणि राजाभाऊ वाजे नक्कीच या त्यांच्या अपेक्षा परिपूर्ण करतील हे सगळ्या जनतेला माहिती आहे. तसंच आज महिला सबलीकरण करण्यामध्ये जे मागचे 10 वर्ष आघाडी मागे होती, हेमंतप्पा गोडसे जे मागे होते, तर ते नक्कीच राजाभाऊ वाजे जनतेच्या आणि सगळ्यांच्या मन राखण व्यवस्थित करणारच आहेत आणि नक्कीच ते जिंकून येणार आहेत.
एकंदरीत नाशिक लोकसभेच्या लढतीकडे तिरंगी लढत म्हणून बघितलं जायचं, कारण शांतिगिरी महाराज जो भक्त समुदाय त्यांचा, एकंदरीत हेमंत आप्पा गोडसे आणि परत राजाभाऊ वाजे जे कट्टर शिवसैनिक ज्यांना म्हणतात ते सर्व त्यांच्या पाठीमागे होते. परंतु याचा काही फटका हेमंत गोडसेंना बसू शकतो का असं आपल्याला वाटतं की काही की शांतिगिरी महाराजांचं मत जे डिवायडेशन झालं असं काही आपल्याला एकंदरीत त्याचा फायदा राजाभाऊ वाजेंना झाला असं वाटतं का?
राजाभाऊ वाजेंना त्यांच्या स्वभावाचा, त्यांच्या एकनिष्ठेचा फायदाच त्यांना झालेला आहे. बाकीच्यांचा मला काय सांगता येणार नाही, पण मी तुम्हाला साधे सिंपल गोष्टीमध्ये एवढंच सांगेल की राजाभाऊ वाजे हे स्वतःच्या मतावर स्वबळावर ते जिंकून आलेले आहेत आणि शांतिगिरी महाराज यांनी अध्यात्म आणि राजकारण एकत्र आणल्यामुळे त्यांचा काय जो प्रॉब्लेम झाला होणार असेल तो त्यांनाच माहिती. आणि हेमंतप्पा गोडसे यांनी जो गोंधळ घातलेला आहे आत्ताच्या काही काळामध्ये, त्याच्यामध्ये भरपूर सगळ्यांनाच माहिती आहे. आता काय बोलण्यासारखं नाहीये, लाजीरवाणा येते. त्याच्यामुळे म्हणा किंवा आतापर्यंत त्यांनी विकासासाठी फक्त नारळ फोडली आणि एकही काम त्यांनी वर्चस्वाला नेलेलं नाही, त्याच्यामुळे आज हेमंतप्पा या गोष्टीमध्ये नक्कीच मागे राहतील.
निश्चितच फक्त नारळ फोडण्यात आली परंतु विकासाला वर्चस्वावर नेलं नाही असं यांचं म्हणणं होतं. या ठिकाणी दिंडोरी मतदारसंघातील शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की साहेब, तुम्हाला वाटतं की आता नाशिक लोकसभा मतदारसंघ आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा दोन्ही मतदारसंघाचा खासदार बदलणार की तोच राहणार, तुम्हाला काय वाटतं?
नाही, खासदार निश्चित बदलणार आहे, कारण NDA सरकारने कांद्या शेतकऱ्यांकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाहीये आणि महाराष्ट्रामध्ये कांद्याचं उत्पादन जास्त असल्यामुळे शेतकरी नाराज आहे. कांद्याला एक्सपोर्टला परवानगी दिलेली नाहीये, त्याच्यामुळे शुल्क सुद्धा जास्त लावलेलं आहे, 35%. कांद्या शेतकऱ्यांकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाहीये आणि महाराष्ट्रामध्ये कांद्याचं उत्पादन जास्त असल्यामुळे शेतकरी नाराज आहे. कांद्याला एक्सपोर्टला परवानगी दिलेली नाहीये, त्याच्यामुळे शुल्क सुद्धा जास्त लावलेलं आहे, 35% आणि त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना सुद्धा याच्यामध्ये जास्त भाग घेता येत नाहीये.
त्याच्यामुळे व्यापारी भाग
बोला ना, बोला.
एकंदरीत व्यापाऱ्यांना देखील त्यांना जास्त बोलता येत नाही असं बोलता. या ठिकाणी एक शेतकरी आहे, कारण नाशिक म्हटलं की कांदा आणि द्राक्ष या निर्यातीसाठी नाशिक सर्व जगात फेमस आहे. तर आपल्याला काय वाटतं की आता जे नवीन येणारे खासदार जे असतील ते आपल्याला काय काय मदत करतील असं वाटतं?
ते आम्हाला सर्वस्वी शेतकऱ्यांचे आमचे पंचप्राण आहे. आमच्या शेतीसाठी त्यांचं आमच्यावर खूप प्रेम आहे आणि आम्ही शेतकरी त्यांच्यावर खूप प्रेम करतो आणि त्यांचा विजय हा निश्चितच आहे राजाभाऊ वाजे आणि भगरे साहेब.
आणि निकालापूर्वीच या ठिकाणी गुलाल पडलेला आहे. एकंदरीत जवळपास सर्वच मतदार नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपण पाहत होता मतदान केंद्रावरून SPN news Nashik, आवाज नाशिकचा ग्राउंड रिपोर्ट. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.